तिघा मोटारसायकल चोरट्यांना अटक करून 8 लाख रुपये किमतीच्या 14 मोटारसायकली जप्त. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने तिघा मोटारसायकल चोरट्यांना अटक करून 8 लाख रुपये किमतीच्या 14 मोटारसायकली जप्त करून मोटारसायकल चोरीचे 10 गुन्हे उघडकीस आणले. या प्रकरणी अक्षय राजू शेलार, वय 24, राहणार लिगाडे मळा, भोनेमाळ, इंचलकरंजी, सध्या राहणार बेघर वसाहत, शाहूनगर, कागल. विनायक बाळू गवळी, वय 22, राहणार बेघर वसाहत, शाहूनगर, कागल आणि चंद्रदीप कुलदीप गाडेकर, वय 23, राहणार संत रोहिदास चौक, कागल, सध्या राहणार चांभारखडी, कागल यांना अटक केली. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांचे तपास पथक नेमून मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. सदर पथकाने मोटारसायकल चोरट्यांचा शोध घेत असताना अंमलदार सागर चौगुले यांना चोरीतील मोटारसायकली विक्री करण्यासाठी तिघे चोरटे कागल येथील कागल एसटी डेपो येथे येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व त्यांच्या पथकाने दिनांक 5 एप्रिल 25 रोजी कागल एसटी डेपो येथे सापळा रचून अक्षय शेलार, विनायक गवळी आणि चंद्रदीप गाडेकर या तिघांना ताब्यात घेतले. त्यांच्यावर मोटारसायकल चोरीचे शिवाजीनगर आणि कागल पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असून त्यांच्याकडे यामाहा मोटारसायकल व स्प्लेंडर मोटारसायकल अशा दोन मोटारसायकल व गुन्ह्यांत वापरलेली मोटारसायकल अशा तीन मोटारसायकली जागीच मिळून आल्या. त्यानंतर या तिघांच्याकडे मोठ्या कौशल्याने तपास केला असता त्यांनी इंचलकरंजी, कागल, बोकुळ, शिरगाव, इस्पुर्ली, कबनूर, कुर्डुवाड, निपाणी, कर्नाटक येथून मोटारसायकली चोरी केल्याची कबुली दिल्याने त्यांच्याकडील आणखी 12 मोटारसायकली जप्त करून मोटारसायकल चोरीचे 10 गुन्हे उघडकीस आणले. या तिघांना पुढील तपासासाठी शिवाजीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरजकुमार बच्चू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस सागर चौगुले, युवराज पाटील, राजू कांबळे, समीर कांबळे, अशोक पोवार, सतीश जंगम, विलास किरोळकर, अमित सर्जे, नामदेव यादव, यशवंत कुंभार, कृष्णात पिंगळे आणि विनायक बाबर यांनी केली.